नमस्कार मित्रांनो, बघा मन तर कशात लाग नाही, नुसतं बघा येड्याने झालं या, काय कर्म नाही. ताई आजारी पडली व बारकी ताई, ताप आलाय बघा, सर्दी झाली, खोकला, सर्दी आली कवर होत आली या, थोडा खोकला पण आहे, पण ताप काय जायना बघा तिला. दवाखान्यात ना आणली या, औषध गोळ्या दिले ते, औषध गोळ्या खाताना पण लय व लय सतावते, औषध गोळ्याच खात नाही, गोळ्या एक वेळेस खाते पण औषध प्यायचं म्हणल्यावर तिला काय वाटतं आणि काय नाही कोणास ठाऊक, औषधच प्यायला नको म्हणते. आणि काय खाल्लं नाही बघा कालच्यापासून, काय सुद्धा खाल्लं नाही. म्हणलं काय तर तिला करून घालावं, तोंडाला चव येत नाही, मग मी कडू लागतंय म्हणतंय, म्हणून म्हणलं जरा उपीट तर करावं म्हणलं मिठाचं. शिरा केला, शिरा पण खात नाही व, गोड आवडत नाही तिला. आता झोपवली बघा तिला, किरकिर करतंय नाही झोपवल्यावर काय काम करू देत नाही काय नाही, तिलाच घेऊन बसायचं म्हणती सारखं. तर तिला घेऊन बसल्यावर घरची कामं तर कोणी करायचं सांगा बरं. पण तिला पण कळत नाही वे, आई आईपाशी येऊन बसतंय व, सांगाय तर येतं का लेकराला, जाणतं माणूस सोसतंय तर लेकरांनी मग काय म्हणून सोसायचं सांगा बरं. ती नरड्यात असं आपलं नरडं तोडतं बघा, तसं तिचं पण नरडं तोडतच असणार आहे सर्दी आहे म्हणल्यावर. ती म्हणतं येऊन मम्मी नरड्यात टो टोचतंय बघ मम्मी, मग ह्याच्यावरूनच मी म्हणते तरी तिच्या पप्पाला एक गोळ्या त्या आणाय सांगितल्या, त्या दोन खाल्ल्या बघा, एक उशाला तशीच आहे. झोप काय तिच्या हो का डोळ्यातनं जाय नाही, एक चांगलं कंप्लीट दोन दीड तास झोपली या तरी अजून उठ नाही बघा, झोपली आहे. आता झोपल्यावर तिला जागं करून तेवढं खायला घालती, त्याशिवाय तर काय बरं वाटतंय का नाही. खाल्लं म्हणजे अशक्तपणा यायचा, अशक्तपणा आलं म्हणजे अजून दुसरं दुखणं वाढलं बघा. काय बघा काल थोडं काय तर तिनं चपाती आणि भाजी दिली, किती खावं कोरभर चपाती, कोरभर सुद्धा नाही, चार घास खाल्ल्यावर केलं. रात्री एक सफरचंद झालं आणि आज सकाळी तर काय चहा दुधावरच आहे नुसती अजून. मग म्हणलं उपीट तर करून चारावं तर तिला. खोकला पण हाय पण एवढा नाही तरी. ती शेजारची आमची आजी आलती, मला म्हणली एवढाच खोकला वाटला असला तर तुला शेळीचं दूध काढ म्हणली, आणि त्यात हळद टाकून एखादं तुळशीचं पान जरा कडा कडा कडव आणि त्याचा काढा कड आणि तिला प्यायला दे म्हणली. तिनं सा आजीनं सांगितलेलं पण मी केलं बघा, दिलं. ती पहिली जुनी माणसं व त्यांना माहीत असतं कशानं काय होतं काय नाही. आणि ती हळदीचा काढा बरोबर आहे त्यांचं पण, त्यांना जरा खोकला कमी येतो. गर ते मिठा पाण्याच्या पण पट्या करून ही केले त्या, आणि तिचं कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, पूर्ण अंगाला ताप येत नाही, नुसतं डोक्यालाच ताप राहतो या. डोक्याला ताप असला की तरी मी डॉक्टरला विचारलं डोक्याला ताप आहे बघा म्हणलं तिच्या गळ्याला आणि डोक्याला, तर नेमकं काय म्हणलं त्याचं भानगड काय म्हणलं, तर त्यांनी सांगितलं तिला उष्णतेचा ताप आहे. जरा उष्णता पण राहते या. पाऊस यायच्या अगोदर बघा कसलं कडक झाड ऊन पडतं या आणि परत अचानकच पाऊस येतो या. पण अगोदरचं ऊन कसं आहे बघा बरं, कडकच असतं या. मग बघा झोपली, आता उठली म्हणजे तिला खायला घालते, गोळ्या औषधं पण देते. वाटायला उपीट केलंय खायला, म्हणलं थोडं चारावं. योगा औषधं योगा इतके आंधळे औषधं आहे की ह्यातलं तर योगा संपतच आले, तापावरच आहे, तापाचं जास्त संपलं योगा ही खोकलीच्या बाटली हे काय तर खायला घालावं म्हणलं, मग हे करावं म्हणलं. ताया ताया ए औषध पिती बघा, औषध प्याय नको म्हणते, मग गोळी खाती काय? गोळी खायची बघा, गोळी दाखवते या, गोळी खायच्या मग खाऊन चालते मग औषध आणि गोळ्या.